छत्तीस जिल्हे तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीद्वारे महाराष्ट्राचे लाडके मराठी कलाकार आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियाला कार्यक्रम मूर्तिजापूर येथे आयोजित केलाय हसत खेळत चालणारा हा कार्यक्रम महाराष्ट्राला सर्वदूर परिचित आहे मराठी नाटकामध्ये महिलांचे भाऊजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आदेश बांदेकर आपल्या सर्वच मूर्तिजापूर वासियांना भेटण्यासाठी येत असल्यानं माता भगिनींनी आपल्या कॅलेंडर किंवा डायरीमध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेची वेळ नोंदवून ठेवावी आपल्याला मूर्तिजापूर येथे खेळ मांडियेला या खेळामध्ये सहभागी आहे असं आवाहन डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले रोजच्या धक्काधकीच्या जीवनातून माता भगिनींना चार क्षण विरंगुळा मिळावा या हेतूने डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता लाल शाळा मैदान मूर्तिजापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमानं महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना अक्षरशः वेड लावलंय आजपर्यंत विविध ठिकाणी हा कार्यक्रम झाला असून प्रत्येक ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक गर्दी असते मनोरंजनासोबतच ज्ञानप्राप्ती करून देणारा हा एकमेव कार्यक्रम आहे विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये आदेश बांदेकर यांच्या हस्ते बक्षिसांची लयलूट होणार आहे त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि या सुवर्णसंधीचा संधीचा लाभ घ्यावा असंही आवाहन पत्रकार परिषदेमध्ये तीक्ष्णगत मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केलं मूर्तिजापूर मतदारसंघातील नागरिकांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मतदारसंघातील विविध गावांमध्ये डॉक्टर सुगत वाघमारे यांनी यापूर्वीही विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय आदेश, बांदेकर जी आहे थे आहे आदेश जी जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध प्रख्यात आहेत होम मिनिस्टर साठी आणि होम मिनिस्टर हा कार्यक्रम मागच्या वीस वर्षापासून सातत्यानं महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांचा हा खूप आवडता कार्यक्रम आहे आणि त्याच स्वरूप आता खेड मांडीला म्हणून एक कार्यक्रम आहे जो आदेशजी घेत असतात आणि आम्ही बघितलं की हजारोच्या संख्येने आमच्या भगिनी महिला ज्या आहेत त्या त्या कार्यक्रमाला हजर असतात येणाऱ्या एकवीस तारखेला आता जी येणारी एकवीस तारीख आहे त्या एकवीस तारखेला लाल शाळा मैदान जे आहे त्या लाल शाळा मैदानावर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दुपारी चार वाजता आणि माझ सगळ्या मुर्दीचा खूप भुरकर महिलांना आणि आजूबाजूच्या सर्व गावांना सर्व तालुक्यातल्या महिलांना आणि आमच्या भगिनींना सर्वांना माझं आव्हान आहे की कृपया या कार्यक्रमासाठी निश्चित या इथे भरपूर प्रश्नोत्तर आहेत खेळ आहेत आणि बक्षिसांची लय सर्वांना माझं आव्हान आहे की या कार्यक्रमाचा एक आनंद लुटा बिलकुलच विधानसभेचा खेळ मांडलेला नाहीये कारण तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी वर्षानुवर्षापासून असेच उपक्रम विविध उपक्रम मुर्दिजापूर मध्येच नाही तर अकोल्या जिल्ह्याच्या सर्वच आम्ही नेहमी ने घेत असतो आणि त्यामुळे हा विधानसभेसाठी म्हणून हा हा निश्चितच खेळ नाही बिलकुलच नाही आदेश बांदेकर जरी ते कोणातरी पक्षाचे एक पदाधिकारी जरी असले तरी ते माझे फार वर्षापूर्वीचे माझे जवळचे मित्र आहेत आणि माझ्या एका बोलण्यावरून ते कारण हा प्रसिद्ध कार्यक्रम आहे ते त्याच्या पूर्वी पण एक कलाकार होते आणि आताही ते एक कलाकारच आहेत तर तो कलाकार या नात्याने मी त्यांना मूर्तीजापूर मध्ये बोलवलेला आहे आणि अं तो खेळ मांडीला हाच एक फक्त त्याचा हे कुठल्याही पक्षाशी किंवा पक्षाचा त्या कार्यक्रमाशी कुठलाही संबंध नाही न्यूज महाराष्ट्रासाठी रवी खिराडे मूर्तीजापूर